हॅलो मित्रांनो, Puja The teach YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व नागरिकांचे सरसकट होणार कर्जमाफी याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, राज्य शेतकरी कर्जमाफी योजना. ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवून तयार करण्यात आलेली आहे. शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये बघूया. कर्जमाफीची मर्यादा. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या 2 लाखापर्यंतच्या कर्जाची माफी मिळणार आहे. आधी ही मर्यादा 50,000 होती, परंतु अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी ती वाढवण्यात आलेली आहे. डिजिटल प्रक्रिया. योजनेची अंमलबजावणी पूर्णपणे डिजिटल स्वरूपात केली जात आहे. त्यामुळे प्रक्रिया पारदर्शक बनली आहे. आधार कार्ड व रेशन कार्डशी संलग्न असलेल्या किसान क्रेडिट कार्ड KCC खात्यांची माहिती थेट कर्जमाफी पोर्टलवर बँकांद्वारे अपलोड केली जात आहे. कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC आणि बँक सहाय्य. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी अर्ज प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी CSC centre आणि स्थानिक बँकांमधून अर्ज स्वीकारले जात आहे. पारदर्शकता आणि DBT सुविधा. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTद्वारे थेट कर्जमाफीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. यामुळे भ्रष्टाचार कमी होईल आणि प्रक्रिया जलद होईल. योजनेचा उद्देश. शेतकऱ्यांच्या कर्जफेडीचे ओझे कमी करून त्यांना शेतीमध्ये नव्याने गुंतवणूक करण्यास सक्षम बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यामुळे शेतकऱ्यांची उत्पादकता आणि उत्पन्न वाढ होईल. पात्रतेचे निकष. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पुढीलप्रमाणे पात्रता निकष असणे आवश्यक आहे. वय. अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. आधार क्रमांक. वैध आधार क्रमांक अनिवार्य आहे. कुटुंबातील एकच व्यक्ती कर्जधारक. कुटुंबातील फक्त एक व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. शिधापत्रिका असणे अनिवार्य. अर्जदाराकडे वैध राशन कार्ड असावे. पीक कर्ज खाते. फक्त अल्पकालीन पीक कर्जधारक शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील. स्थानिक निवासी. अर्जदार संबंधित राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्ज कसा करायचा? शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिकृत पोर्टलवर जाऊन नोंदणी करणे आवश्यक आहे. या योजनेची प्रक्रिया. शेतकरी अधिकृत वेबसाईटवर भेट देतील. आधार कार्ड आणि रेशन कार्ड माहिती भरणे आवश्यक आहे. अर्ज सादर केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अर्जदाराला माहिती दिली जाईल. अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी स्थानिक CSC सेंटरवर देखील मदत केली जाते. या योजनेचे फायदे काय आहे हे बघूया. आर्थिक मुक्तता. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळेल. यामुळे ते नव्या उमेदीने शेतीत गुंतवणूक करू शकतील. पारदर्शकता. डिजिटलीकरणामुळे प्रक्रिया भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक होईल. कर्जमाफी थेट खात्यावर. DBT प्रणालीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट आर्थिक मदत केली जाईल. तक्रारींचे निराकरण. ऑनलाईन माध्यमातून अर्ज केलेल्या तक्रारींवर त्वरित निर्णय घेण्यात येईल. नवीन सुरुवात. शेतकरी आर्थिक स्थैर्य प्राप्त करून त्यांच्या कुटुंबासाठी चांगले जीवनमान मिळवू शकतील. योजनेचे आर्थिक आणि सामाजिक महत्त्व. ही योजना केवळ कर्जमाफीपुरती मर्यादित नसून ती ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासातही महत्त्वाची भूमिका बजावेल. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबावरचे आर्थिक ओझे कमी होईल आणि ते शेतीसाठी आवश्यक साधने खरेदी करू शकतील.
ग्रामीण विकासात हातभार. शेतीत गुंतवणूक वाढल्याने उत्पादनात वाढ होईल. यामुळे अन्न सुरक्षेत सुधारणा होईल आणि शेतीशी संबंधित इतर व्यवसायांनाही चालना मिळेल. मानसिक स्वास्थ्यावर सकारात्मक परिणाम. कर्जाच्या ओझ्यामुळे अनेक शेतकरी मानसिक तणावाला सामोरे जातात. कर्जमाफीमुळे या समस्येवर काही प्रमाणात मात होऊ शकते. महत्त्वाची सूचना: माहिती फक्त जनहितार्थ दिली असून योजनेची अंमलबजावणी आणि अचूकता तपासण्यासाठी अधिकृत शासकीय पोर्टलवरच भेट द्या. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. निष्कर्ष: राज्य शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी योजना आहे. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या शेतकरी कुटुंबांना आधार देऊन त्यांना शेतीत प्रगती करण्याची संधी देणारे हे महत्त्वाचे पाऊल ठरते आहे. पारदर्शकता, डिजिटल अंमलबजावणी आणि सरळ सोप्या प्रक्रियेमुळे ही योजना शेतकऱ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचेल. शेतकऱ्यांसाठी नवा सूर्योदय. राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेली ही योजना ग्रामीण भागातील आर्थिक प्रगतीसाठी निर्णायक ठरेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन त्यांच्या कुटुंबाचा आणि शेतीचा विकास साधावा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कर्जमाफी योजनेची तारीख निश्चित, सर्व नागरिकांचा सरसकट होणार कर्जमाफी. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Puja The teach. धन्यवाद.